तुला काय पाहिजे?
मला.
तू कुठे जातोय?
मला
तू कुठे जातोय?
मी
स्कूलमध्ये जातोय. ममम झालं का तुझं नाश्ता? आता कोणासोबत जाणार आहे तू? कोणासोबत जाणार आहे तू स्कूलमध्ये? आजीसोबत.
दे मला.
चला, ठीक आहे, काढ. हे घे, धरा. वाव, तयार झाला.
शौनक, इकडे बघ, इकडे बघ पटकन.
ते
मम्मी, तू ये ना माझ्यासोबत.
मी येते ना, मी येते ना.
नाही, मी
मग मम्मी घ्या. असं कोणी बाय केलं असेल का? दोन्हीकडे, दोघींना बाय. बघा.
बाय शौनक.
हा, इकडे मम्मीला करून दे. हा, मम्मीला करून दे.
शौनक. शौनक, bye bye.
Tiffin दिला ना? चप्पल, चप्पल, सँडल काही
आहे आहे तिथे.
मी डीमार्ट चाललो मग.
चला चला, तुम्ही म्हणायचं शौनक. चला, जा, बाय.
बाय करून दे मला, बाय.
जबा काका सोडून येणार आहे.
बाई, चल मग, मी गाडीवर आम्ही दोघं दोघं येतो. घे, याचा घे व्हिडिओ ये. चला, वा, बढिया. चल, आम्हाला दोघांना घे गाडीवर बस. नाही रे, नाही रे.
का मला जायचं?
अरे बसू दे ना, एवढं नाही करावं लागत असते.
इथंच आहे नक्ष आहे मधलं.
बॅग दे, बॅग.
बाय कर म्हणू. हा, शौनक जोशी आहे बरं का हा. मी पहिल्यांदाच आली पोचवायला, म्हणून त्याची आजी आहे मी. चला, इथे माझ्या मैत्रिणीची बहीण आहे, तिला सवाष्ण सांगायसाठी आता जाते मी. उद्या डोहाळ जेवण आहे, त्याची सवाष्ण सांगायची, त्यासाठी जाते. चला, आपण आता तिच्या घरी जाऊ आणि तिला मी जेवायला सांगणार आहे. फ्लोअर नंबर 3वर आहे. 3 नंबरच्या फ्लोअरवर जायचं आपल्याला. 3 नंबरच्या फ्लोअरवर तिचं घर आहे.
वा वा, या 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 या. काय माझा व्हिडिओ काढत आहे का मी?
लाईट ला लाईट लाव. लाईट लावणं काही होत नाही, लाईट लावणं. हे पहा, हे माझ्या मैत्रिणीचं घर, इथे आलेली आहे मी. मेन बस.
आले का लगेच?
हो, शाळा चालू झाली ना 1 तारखेपासून. त्याला पोचवायला आली आणि तुला आमंत्रण द्यायला आली.
कधीच आहे?
उद्या डोहाळ जेवण आहे.
हा.
तर उद्या ये, दुपारी जेवायला ये. आणि हे देवीची सवाष्ण आणि संध्याकाळी हे आहे कार्यक्रम सांजेचा.
सांजेचा मंगला येणार आहे का?
सांगितलं मी त्यांना, मंगला वहिनीला सांगितलं. तर इथं म्हणे येते म्हणून समजा. तू येऊन जा पण. हां.
येऊन 1 वाजता येऊन जाईल.
हो, चालतं. आले तर आज अजून 2 महिने राहिले.
हा, 2 महिने झाले की मग नातू होते की नातू होते, काही हो.
झालं मग काही. हा, काही हो, पहिल्यांदाच आहे का?
आपल्याला काही पण चालेल, पण झालं सुखरूप झालं व्यवस्थित.
आपलं स्वागत. बस बस. बस, तेच आहे, पहिल्यांदा तेच आहे.
पहिल्यांदाच आहे.
हो हो.
झालं, तू मोकळी झाली आता.
हो, मोकळी कशी, सारखं होत असतं हा सांभाळायला.
लेकरू सांभाळणं आहे, हे आहे, सगळं कार्यक्रम.
उलट जबाबदारी वाढते.
जबाबदारी वाढते उलट. म्हणजे टेन्शन एक कमी झालं की लेकरू बाळ झालं.
हो हो
एक टेन्शन कमी झालं मेन म्हणजे.
करून आली थोडंसं, एकदम थोडंसं. बापरे, तू नाही घेत का?
घेते ना.
बापरे, गरमा गरम आहे एकदम नाश्ता.
गरम आहे, आत्ताच केलं.
हो का? तू घे, घे ना माझ्यासोबत.
बरं.
बाबा घेतातच मग.
बाबांना वेळ, बाबा नसते घेत.
हो का?
कारण ऑफिसच्या कधी उशिरा जेवते मग तो.
हो का? बरोबर आहे.
टाइम नाही आहे जेवणाचा मग.
हो ना, घे. बस.
म्हणून म्हटलं की मग जाय.
हो. ये. हो, ठीक. 11:30 वाजत आलेले आहे. आता तुम्हाला मी मग अशी दाखवलं की नातूला पोचवायला आली हो ती शाळेमध्ये, पोचवायला आली ती शाळेमध्ये. आता 11:30 वाजता त्याची शाळा सुटते, त्याला घ्यायला आलेली आहे. पहा, आता मी तुम्हाला दाखवते त्याच्या चेहऱ्यावर किती एक्सप्रेशन, त्याचे एक्सप्रेशन पहा, त्याला किती आनंद होतो घ्यायला आल्यानंतर. काय तुझं सांग ना बाळा. हो का? हा, शौनक, शौनक हो म्हणा. हा.
बाय.
हा, बाय कर मिसला, बाय कर.
बैग पे, वाटर बॉटल पे, सब पे नाम डाल.
हा, ओके ओके, हा.
बाय बेटा.
बाय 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 कर मिसला. उद्या येणार म्हणा. हां हां, बा, इकडून इकडून चाल. हे घे, कॅप घाल, कॅप घाल. रागवतात मिस, मिस घाला. असं राहू दे, ऊन आहे म्हणतात. चला चला. हां, वाव, बढिया. उद्या यायचं ना? हां, थांब, हात धर माझा. चल.
हे काय बघतो? हे काय बघतो तू? काय बघतो तू? कुठे तू?